राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका दिवाळीनंतर घेण्यात येतील. साधारणतः ऑक्टोबर महिन्यात प्रक्रिया सुरू होऊन जानेवारी 2026मध्ये निवडणुका पूर्ण होतील, अशी माहिती राज्याचे निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी दिली आहे. आज नाशिकमध्ये उत्तर महाराष्ट्रातील पाचही जिल्ह्यांच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा आढावा घेतल्यानंतर ते वार्ताहर परिषदेत बोलत होते. सर्वोच्च न्यायालयानं ओबीसी आरक्षणाला मान्यता दिल्यानं सोडत पद्धतीनं प्रभागातून आरक्षण काढण्यात येईल, असं ते म्हणाले. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची तयारी सुरू असून प्रभाग रचना, मतदार याद्या या सर्व प्रकारच्या कार्यवाहीला वेळ लागेल. त्यामुळे सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका एकाच वेळी घेणं शक्य नसल्यानं टप्प्याटप्प्यानं निवडणुका घेण्यात येतील, असं ते म्हणाले. मतदान केल्यानंतर बाहेर पडणारी चिठ्ठी म्हणजेच VVPATला लागणारा विलंब लक्षात घेता या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत त्याचा वापर करण्यात येणार नाही, असं त्यांनी स्पष्ट केलं. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीसाठी 1 जुलै 2025पर्यंत ज्या मतदारांची नावं नोंदवली आहेत त्यांनाच मतदानाचा अधिकार देण्यात येणार आहे, अशी माहितीही दीपक वाघमारे यांनी यावेळी दिली. कबुतरांचं.